Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. किनवट तालुक्यातील दहेली गाव येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोरील जागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नियोजित पुतळ्याच्या जागेचा प्रश्न चिघळला होता. या दोनही गटामधील नेते मंडळी एकमेकांच्या समोर टेंट टाकून गावामध्ये अशांततेचा प्रश्न अटीतटीत आला होता. हा प्रश्न कानावरती पडल्यानंतर खासदार हेमंत पाटील यांनी घटनेची दखल घेऊन दहेली गावाला भेट देऊन जागेची पाहणी केली आणि हा प्रश्न निकाली काढण्यासाठी दोन्ही गटाच्या लोकांना सारखणी येथील पोलीस चौकीमध्ये बोलावून सर्वांची बैठक घेऊन खासदार हेमंत पाटील यांनी सर्वांच्या प्रतिक्रिया घेऊन चर्चा करून ग्रामपंचायत येथील नियोजित पुतळ्यासाठी ग्रामपंचायतनं पुढाकार घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नियोजित पुतळ्याची जागा दहेली ग्रामपंचायतच्या समोर उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि सर्व महापुरुषांच्या पुतळ्यासाठी जागा देण्यात यावी हा प्रश्न ग्रामपंचायतनं जागा देण्यासाठी मान्य केलाय. त्यामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. त्यामुळे गावामधील दोनही गटामधील वादावरती अखेर पडदा पडलाय. खासदार हेमंत पाटील यांच्या मध्यस्थीनं हा प्रश्न मिटल्यानं पुढील अनर्थ टळलाय. याबाबत सर्व गावकऱ्यांतर्फे खासदार हेमंत पाटील यांचं अभिनंदन करण्यात आलंय. याप्रसंगी दोनही गटामधील नेते मंडळी, गावकरी यांनी दोनही गटामधील लोकांचे आभार मानले. ग्रामपंचायतनं पुढाकार घेऊन याप्रसंगी खासदार हेमंत पाटील, गटविकास अधिकारी वैष्णव पुरुषोत्तम, नायब तहसीलदार राठोड, पंचायत समिती विस्तार अधिकारी निवृत्ती मुकनर आणि तलाठी ग्रामसेवक या सर्वांचे आभार मानले. दहेली येथील नियोजित जागेच्या प्रश्नासाठी दोनही गटामधील वाद विकोपाला गेला होता. यामध्ये सिंदखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.